निवडणुकीच्या अनुषंगाने उपस्थित असलेले आपले महायुतीचे व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि त्यांच्या प्रचारासाठी कुडाळ नगरीमध्ये खास उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, जिल्हा परिषदेचे माजी उप अध्यक्ष आणि आमचे सर्वांचे नेते मानकुमरे भाऊ, संघामध्ये आमचा जावळी तालुका आणि या जावळी तालुक्यामध्ये गेली 15 वर्ष महाराज साहेब आमचं नेतृत्व करतायत. अशी एकही वाडी नाही राहिली, एकही वस्ती नाही राहिली, एकही गाव नाही राहिलं जिथं विकासाचा डोंगर बाबाराजेंच्या माध्यमातून उभा राहिलेला नाहीये. अगदी बोलायचं झालं तर प्रथम माझ्या गावापासून सुरुवात केली तर कुडाळमध्ये आपली सभा जिथं होतीये तो 6.5 कोटीचा रस्ता याचे काम लवकरच सुरू होणार आहे. त्याच पद्धतीने आपली मराठी शाळेची 1.5 कोटीची इमारतीचं काम हे सुरू आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त 25 लाखाची, 30 लाखाची, 20 लाखाची असे अनेक मोठ्या नागरी सुविधेची कामं असतील, स्मशानभूमीचं काम 25 लाखाचं असेल, माझ्या मुस्लिम बांधवांच्या स्मशानभूमीचं काम असेल, असं प्रत्येक ठिकाणी जवळजवळ ह्या 5 वर्षामध्ये 30-40 कोटीचं काम ह्या माझ्या गावामध्ये झालेलं आहे. आणि हीच परिस्थिती प्रत्येक गावाची आहे. तुम्ही जावळी तालुक्यातलं कुठलंही गाव काढून बघा, तुम्हाला 9 ते 10 कोटी रुपयाचं काम प्रत्येक गावात झालेलं दिसेल. सहकाराचं बोलायचं झालं तर अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योगच्या माध्यमातून प्रतापगड कारखाना आज कार्यरत आहे. काल आपण मोळी पूजन करून नुकतीच कारखान्याची 23, 24, 25चा सीझनला सुरुवात केलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सर्व शेतकऱ्यांना आवाहन करायचं आहे की आपल्या प्रतापगड कारखान्याला या येणाऱ्या हंगामामध्ये तुम्ही सर्वांनी सहकार्य करून जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्याकडे कसा येईल ह्याचं नियोजन सर्वांनी करावे. हे शिवधनुष्य कुठल्याही माणसाने न पेलता आजपर्यंत अनेक लोकप्रतिनिधी जावळीत येऊन गेले, प्रत्येकाने प्रतापगड कारखान्याच्या संदर्भात राजकारण केलं. मात्र आवर्जून सांगायचं आहे की ती फक्त संचालक भरतीपुरतीचं राजकारण होतं, परंतु खऱ्या अर्थाने माझ्या या भागातला एक सहकारातला कारखाना हा उभा राहिला पाहिजे, हा ताकदीने चालला पाहिजे. इथल्या विभागातल्या लोकांना नुसते रस्ते, गटर याच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाच्या उदरनिर्वाह झाला पाहिजे, प्रत्येकाच्या घरात ऊसाच्या माध्यमातून पैसे आले पाहिजेत. तसेच आज माझ्या जावळी तालुक्यातील 450 ते 500 चुली चालत आहेत आणि ह्या अविरतपणे चालू ठेवायच्या असतील तर आमच्याबरोबर तुम्हा सगळ्या मंडळींना सुद्धा या कारखान्याला सहकार्य करावं लागणार आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण एवढ्या बहुसंख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो. समोरच्यावर काय टीका करायची ही काय कळतच नाहीत, कारण 5 वर्ष कुणी काय काम केलंय या विभागामध्ये कधीच दिसलेले नाहीत. 3 पक्ष 4 पक्ष ह्या गेल्या महिन्याभरात ज्यांनी बदलली, दोन हान पण मला नेता म्हण, अशा वृत्तीची लोक आपल्याला लवकरात लवकर ह्या 20 तारखेला आपल्याला कमळासमोरील बटन दाबून या लोकांना हद्दपार करायचं आहे. आणि अशा प्रवृत्तीची लोक आपल्याला विकास कामांच्या जे आड येतात ह्या सर्व मंडळीला आपल्याला लांब ठेवायचं आहे. आज त्यांच्याबरोबर काही 2-4 मंडळी फिरतायत, अगदी भाऊंचे नेहमीचे सहकारी सदाभाऊ सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. लोकसभेच्या वेळेस महाराज साहेब आपण त्यांच्यावर बोललो तर पार लेकव्यूला 15-20 जण पत्रकार बोलवून त्यांनी बरंच काय काय बडबड केली. पण माझा त्यावेळेस सुद्धा एक साधा मुद्दा होता की ग्लुकोज कारखान्याचे जे तुम्ही शेअर्स घेतलेले आहेत त्याचे पैसे माघारी द्या. आज 4 महिन्यानंतर सुद्धा तो विषय तसाच प्रलंबित आहे. मी पुन्हा आजच्या या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना विनंती करतो की मला काय चॉकलेट बॉय म्हणा, काय म्हणायचं आहे म्हणा, पण सभासदांचे जे पैसे घेतलेले आहेत ते कृपया करून माघारी द्या, कारण ग्लुकोज कारखाना तर काय आता इथं उभा होणार नाहीये. आणि अशा अनुषंगाने आपल्या विभागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या कुडाळ जिल्हा परिषद गटामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करणारी बाबाराजेंची टीम उभी राहिलेली आहे. आम्ही सर्वजण महाराज साहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. आणि भाऊ म्हणलं तसं आजची ही कुडाळची सभा बघून भाऊ म्हसवे गटापेक्षा निश्चितपणे गिरीदादा आपण 500-1000 का मतं होईना भाऊंना आपण क्रॉस करू अशी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्या महाराज साहेबांचं चिन्ह कमळ आहे, या कमळासमोरील बटन दाबून आपल्या महाराजांना बहुसंख्य मतांनी विजयी करायचं आपल्या सगळ्यांच्या हातात आहे, ते आपण निश्चितपणे कराल ही आशा या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकदा हात उंचावून टाळी महाराज साहेबांसाठी, हात उंचावून टाळी महाराज साहेबांसाठी.
जावळी सातारा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारात ताईंनी लक्ष दिलं नसतं आणि कोणतर लिलावात येऊन घेऊन जाते आपलं न्यूज आहे मला काय करायचं म्हणून त्यांनी जर विचार केला असता तर हा आपल्या मालकीचा कारखाना हा खाजगी मालकाच्या घशात गेला असता, त्याची प्रॉपर्टी झाली असती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे योगदान या कुटुंबाचं जे आहे आपण विसरून चालणार नाही. अगदी कैलासवासी संग्राम शिंदे पण यांचा पण उल्लेख केला पाहिजे, कारण ते पण एक युवा नेतृत्व आपल्या कुडाळमधलं होतं, जे संपूर्ण तालुक्यामध्ये प्रिय होतं. दुर्दैवानं अतिशय लवकर ते आपल्यातनं गेले, त्याचा पण उल्लेख या ठिकाणी होणं गरजेचं आहे असं मला पण वाटतं. आणि म्हणून आज या सर्व आपल्या कुडाळमधील जे आपली परंपरा आहे, ज्यांचा वारसा आपल्याला लाभला आहे, त्यांच्या विचारानं आपण काम करतोय. आज एखादा रस्ता किंवा आज जे काही विकास कामं केली त्याच्यापेक्षा मी प्रतापगड कारखाना सुरू करू शकलो ह्याच्यामध्ये मला मनापासून अभिमान आहे, आनंद आहे, हे या निमित्तानं मला सांगायचं आहे. आज मी एक अजिंक्यतारा कारखाना चालवतो, मी बघितलंय की एक कारखाना शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये काय बदल घडवू शकतो हे माझ्या अजिंक्यतारा कारखान्यावरनं मला दिसतंय. आज एक प्रतापगड कारखाना आपल्या तालुक्यात उभा राहिला, महेश बारटक्केंनी सांगितलं कुडाळच्या बाजारपेठेवर त्याचा परिणाम झाला. ही तर सुरुवात आहे महेश, ही सुरुवात आहे, अजून आपल्याला बरंच पुढे जायचंय. आज मी अनेक वेळा सांगितले की आज अजिंक्यतारा तुमच्याबरोबर आहे, पण कायम अजिंक्यतारा तुमच्याबरोबर नसणार. उद्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर आपला कारखाना सक्षम करून स्वतः तुम्हाला सभासदांना, कामगारांना घेऊन हा कारखाना चालवायला लागणार आहे. ही भूमिका घेऊन आपण हा कारखाना सुरू केला आहे. गेल्या वर्षी आपण गाळप केलं, या वर्षीचं आपण गाळप सुरू केलंय. तुम्ही बघू शकता की आज कारखान्यावर ऊसाच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. हे बंधू भगिनींनो आपल्या सर्वांच्या प्रगतीचं लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. आज ना उद्या या कारखान्याची परिस्थिती बदलणार आहे. या कारखान्याला जे आहे ते ऊस उत्पादक तुमच्या सहकार्यामुळे हा कारखाना 100% आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे आणि जिल्ह्यातील मोठ्या कारखान्यांबरोबर प्रतापगड कारखाना पण स्पर्धा करणार, हे या ठिकाणी मला ठामपणे तुम्हाला सांगायचे. काळजी करू नका, थोडा वेळ लागेल, ताबडतोब आज उद्या लगेच हे होणार नाही. एक 2-3 हंगाम आपल्याला करायला लागणार, चांगले हंगाम आपल्याला पार पाडायला लागणार. थोडं या हंगामामध्ये आपण दराच्या बाबतीत काही प्रमाणामध्ये जिल्ह्यातील मोठ्या कारखान्यांपेक्षा मागं राहू, पण त्याला नाही इलाज आहे, कारण शेवटी हा दुसरा गळीत हंगाम आपण सुरू करतोय. यावर्षी तर ऊस कमी आहे, त्यामुळं शेवटी ही संस्था सुरू झाली, या संस्थेवर अवलंबून असणारे 500, 550, 600 कामगारांचे संसार हे सुरू झाले आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि <clears throat> म्हणून माझं मनापासून माझं हे की मला हे करता आलं, मला सौरभ बाबांना आणि संचालक मंडळाला साथ देता आली. आमदार म्हणून हे माझं कर्तव्य होतं. माझ्या तालुक्यातली संस्था होती. सहकाराचं जर परंपरा जावळी तालुक्याला म्हटलं तर दोनच आहेत, एक प्रतापगड आणि एक हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज कळंबे जावळी सहकारी बँक. या दोनच संस्था आपल्या तालुक्यामध्ये आहेत ज्यांचं नाव राज्य पातळीवर आपण घेऊ शकतो. नाहीतर आपली दुर्दैवानं परंपरा फार काही आपल्या जावळी तालुक्यामध्ये सहकाराची वाढली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जे आपल्या वडीलधारी लोकांनी करून ठेवले ते नीटनेटकं चालवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तुमचं साथ आहे, या निवडणुकीत पण राहणार, कारखान्याला पण राहणार, याची मला चांगली कल्पना आहे. पण माझी विनंती हेच आहे की आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला पूर्ण ताकद आपल्या गावातली ही भारतीय जनता पार्टीच्या मागं लावावी, ही विनंती या निमित्तानं करतो. विकासावर किती बोलू आणि काय सांगू असा विषय आहे, कारण आपण अविरत विकास आपल्या तालुक्याचा आणि आपल्या गावाचा केलाय. कुठलंही ज्याचा उल्लेख बाबांनी केला की आज कुठलंही गाव या परिसरामध्ये नाही जिथं विकास कामाच्या माध्यमातून निधी पोचला नाही. तुम्ही सर्जापूरपासून सुरू करा, सरताळ्यापासून सुरू करा किंवा आणेवाडीपासून सुरू करा, कुठनं पण तुम्ही सुरू करा किंवा रायगावपासून सुरू करा, कुठनंही तुम्ही सुरू करा, प्रत्येक गावात लाखो आणि कोट्यावधी रुपये रस्त्याच्या माध्यमातून, पाण्याच्या योजनांच्या माध्यमातून, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाड्या, समाज मंदिरं, मागासवर्गीय वस्तीतली कामं असतील, अशा अनेक याच्या माध्यमातून आज विकास कामं या तालुक्यामध्ये पोचलीत. आमदार म्हणून मी ते करून दाखवलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की पुढचे 5 वर्ष पण याच पद्धतीनं किंवा याच्यापेक्षा अधिक गतीनं काम करून दाखवीन. फक्त तुमची साथ 20 तारखेला मताच्या माध्यमातून मला राहावी ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आज महू हातगेघर धरणाबद्दल भाऊंनी सांगितलं की महू हातगेघरचं पाणी <clears throat> आपल्या तालुक्याला आलं पाहिजे. हे पाणी आलं तर ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, शेतकरी सक्षम होणार आहे, शेतकरी ताकदवान होणार आहे. आणि 100% तुम्हाला माझा शब्द आहे की निवडणुका झाल्यानंतर जे काही वाघावचे प्रश्न आहेत पुनर्वसनाचे ते सुटतील आणि महू हातगेघरचं पाणी आपल्या शिवारामध्ये हे यायला लागेल किंवा खेळायला लागेल, हा शब्द या सभेच्या निमित्तानं आपल्याला देतो. आज विरोधक म्हणतात की मऊ हातगेघर धरण पाणी अजून कॅनॉल अजून झाले नाहीत. पण माझा जरा विरोधकांना एक दुसरा प्रश्न आहे की तुम्ही जर एवढं नियोजन त्यावेळेला असं सांगतात की त्यावेळेला शिवसेनेच्या काळात हे धरण झालं होतं, मग एवढं जर तुमचं नियोजन परफेक्ट होतं तर मग हे धरण आणि पुनर्वसन सगळे विषय एकत्र का संपले नाहीत, याचं उत्तर या विरोधकांनी दिलं पाहिजे. आज एक लक्षात ठेवा, मऊ हातगेघरचा 100% पाणीसाठा गेले 2-3 वर्ष होतोय. हा पाणीसाठा जो होतोय हा युतीच्या काळामध्ये झालेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज नदीला पाणी जे आपलं सुटतं, आज नदीला पाणी असतं, त्यामुळे आज पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे, शेतीच्या पाण्याची सोय झाली आहे. आज कुठेही आपल्याला मधी दुष्काळाची परिस्थिती, उन्हाळा एवढा वाईट होता, पण कुडाळीला कुठेही आपल्याला पाणी टंचाई भासली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला सगळ्या गावांना पिण्याला पाणी या मऊ हातगेघर धरणामुळं पाऊस सुरू असतोपर्यंत आपल्याकडे होतं, ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि हे काम जे आहे हे आत्ता महायुतीच्या काळामध्ये हे सगळं काम जे ते पूर्ण झालं, ही वस्तुस्थिती मऊ हातगेघरची आहे. आणि म्हणून लवकरच कॅनॉल पण होतील, कॅनॉलची कामं तर सुरू आहेत, पण काही प्रमाणामध्ये वाघाव ग्रामस्थांचा जो विरोध आहे तो त्यांचं योग्य पुनर्वसन करून आम्ही तो विरोध संपवू, हा शब्द आपल्याला मी देऊ इच्छितो. बाकी भाऊंनी तालुक्यातले काही अजून विषय मांडले, बोंडारवाडीचा प्रकल्प तर होणार. भाऊ आत्ताच आपण केळघरवरनं आलो, अतिशय मोठी सभा राजने साहेबांनी घेतली, अतिशय मोठ्या प्रमाणावर तिथं सगळ्या भगिनी सभेला उपस्थित होत्या. म्हणजे मांडव, मी खोटं सांगत नाही, तुम्ही पाहिजे तो फोटो कोणाकडनं, मांडव जो टाकला होता त्या मांडवामध्ये पुरुषांना जागाच बसायला नव्हती, सगळ्या बहिणीच बहिणी तिथं होत्या. त्यामुळे मी तिथं सांगितलं की आता लाडक्या बहिणींनी सगळा ताबा राजकारणाचा पण घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळं सगळ्या बाकी पुरुषांनी कसं वागायचं सगळ्यांनी नीट ठरवा. उद्या 20 तारखेला मतदान आहे, नाही तर उद्या तुम्हाला सकाळी 6:30-7लाच निरोप येईल की आम्ही सगळ्या बूथवर चाललोय, तुम्ही घरामध्ये चहाची नाश्त्याची सोय करा आणि तिकडं पाठवून द्या. म्हणजे अशी परिस्थिती आपल्यावर येऊ नये तर आपण सगळ्यांनी सरळ काम केलं पाहिजे आणि शेवटी ज्यांनी दिलंय त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आज जरा जशा माझ्या बहिणी महायुतीच्या मागं उभा राहायला लागल्यात, जो निर्णय त्यांनी घेतलाय की आम्हाला सरकारनं दिलंय, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलंय, देवेंद्रजींनी दिलंय, अजितदादांनी दिलंय आणि आम्ही महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी या सरकारच्या मागं आहोत आणि आम्ही आमचं सरकार परत सत्तेवर आणणार ही भूमिका ठामपणे या सगळ्या माझ्या भगिनींनी बहिणींनी घेतली आणि आता आपण सुद्धा ती भूमिका घेतली पाहिजे की ज्यांनी आपली लाईट बिलं माफ केली, ज्यांनी आपली थकबाकी कृषी पंपाची माफ करून दिली, आज त्या सरकारच्या मागं आपण सुद्धा सगळ्यांनी उभं राहण्याची वेळ आली आहे. महाविकास आघाडी हे बोगसपण आहे, यांचं सत्तेवर डोळा आहे, यांना बाकी काही घेणं देणं नाही. आणि एवढं असतं तर ज्याचा उल्लेख भाऊंनी केला, 3 वर्ष यांचं सरकार होतं, मग 3 वर्षामध्ये यांनी आपल्यासाठी काय केलं, किती योजना दिल्या, काय आपल्या खात्यामध्ये आलं, ह्याचा विचार आपण करा. आज महाविकास आघाडी सांगते की आम्ही 3000 रुपये देणार. अहो, तुमच्याकडं कर्नाटक राज्य आहे, तुमच्याकडं तेलंगणा राज्य आहे, काँग्रेसकडं, दोन्ही राज्य महाराष्ट्राला लागून आहेत. या दोन्ही राज्यात तुम्ही अजून योजना चालू करू शकला नाही आहे आणि तुम्ही महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर सांगता की आम्ही लाडक्या बहिणींना 3000 रुपये देऊ. एवढा खोटारडेपणा, दुटप्पीपणा या काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि उद्धव साहेबांच्या सेनेचा चाललाय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज उमेदवारांकडनं अपेक्षा काय ठेवायची, ज्याचा उल्लेख भाऊंनी केला की महाराजांचे जवळ होते, पण भाऊ एक काळ आपणच प्रचार करत होतो त्यांना निवडून आणण्यासाठी, त्यामुळे आपल्या तर जास्त जवळचे होते ते, महाराजांना बोलण्यात काय अर्थ आहे. आपणच त्यांना जिल्हा परिषदमध्ये पाठवलं, गावोगावी वाडी वस्तीत फिरलो, आपणच त्यांना शिक्षण सभापती केलं, आपणच आपला खड्डा खोदत होतो असं म्हणायची वेळ आली आणि शेवटी त्यांनी टांग वर केली आणि निघून गेले. आता काय करायचं? आता त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे की ज्यांनी तुम्हाला तुमच्या राजकीय वाटचालीमध्ये साथ दिली, ज्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही दुसरीकडे गेला, बरं जिथं गेला तिथं पण नीट राहिलेलं नाही. कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी, कधी भाजप, कधी परत राष्ट्रवादी, कधी अजितदादांची राष्ट्रवादी, कधी पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि 23 तारखेपर्यंत उद्धव साहेबांची शिवसेना. 23 तारखेनंतर ते काय करतील आपण सांगू शकत नाही, कारण एकदा त्यांचा बोरिया बिस्तर सगळा काशा गुंडाळला आणि एकदा महायुतीचं सरकार आलं, अजितदादांनी शपथ घेतली मुंबईमध्ये की पहिला बुके घेऊन आपले विरोधी उमेदवार तिथं फोटो काढायला उभे असतील, ह्याचा मी तुम्हाला.